मित्रांनो, सरते शेवटी एकदा काल शपथविधीचा सोहळा उरकला गेला. मोठमोठ्या रथी महारथी अमित शहा, मोदी, योगी यांच्या उपस्थितीमध्ये सोहळा पार पडला. पण मुख्य विषय चर्चेचा राहिला तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. आपल्याला माहिती आहे, काल एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये फडणवीस, शिंदे आणि दादा होते. दादांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की माझं काय अडचण नाही, मी तर शपथ घेणार आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी शपथविधीच्या शेवटच्या क्षणापर्यंत सस्पेन्स निर्माण केला होता. मात्र एकनाथ शिंदे यांनी इतकी उठाठेव करून मिळवलं काय? शेवटी भारतीय जनता पक्षानं त्यांची एक आपल्या भाषेमध्ये म्हटलं तर पोती ओळखण्याचा प्रकार आहे. भारतीय जनता पक्षापुढं आपलं काही चालणार नाही याची कल्पना एकनाथ शिंदे यांना नव्हती का? तरी देखील त्यांनी काहीसे डोळे दाखवण्याचा प्रकार मोदी शहा यांना केला. तर एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की अमित शहा हे डूक धरून राजकारण करतात. याचा अर्थ त्यांनी कित्येक वेळा हे सांगितलेलं आहे की दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांनी आमच्याशी दगाबाजी केली आणि त्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत जे काय केलं ते त्याचा परिणाम होता. म्हणजे एकोणीसला दगाबाजी ठाकरेंनी केली म्हणून त्यांचा अक्षरशः पक्षाच्या चिंधड्या त्यांनी उडवून टाकल्या. मग आता या आठ दहा दिवसामध्ये एकनाथ शिंदे हे आजारी होते हे आपण मान्य करू. मात्र त्या आजारपणाचं एक कारण पुढे करून त्यांनी अनेक बैठका टाळल्या अशी ही चर्चा सुरू झाली. सुरुवातीला तर त्यांनी आपल्यालाच मुख्यमंत्रीपद पाहिजे हा हेका धरला होता. मात्र आपलं काय चालणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी नंतर दुसरी पायरी धरली. आपल्याला गृहमंत्रीपद पाहिजे आणि गृहमंत्रीपद फक्त पाहिजे नाही तर त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा कुठेही हस्तक्षेप राहणार नाही असं वचन त्यांना पाहिजे होतं. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत शिंदे यांनी ताणून धरलं खरं, मात्र एकनाथ शिंदे यांची कुठलीही मागणी अमित शहा यांनी मान्य केली नाही. तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी, एकशे बत्तीस तेहतीस आमदार जर भाजपकडे असतील आणि बहुमताचा आकडा हा एकशे पंचेचाळीस जर असेल तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर ही त्याच क्षणी संपलेली होती. तरी देखील त्यांनी विनाकारण हे धाडस केलं. बरं, धाडस केलं, शेवटच्या क्षणापर्यंत आपण उद्या सांगतो असं ते काल म्हणाले, मग ते व्यासपीठावर गेले का? आणि त्यांना जर जायचंच होतं तर त्यांनी इतकं ताणून का धरलं? म्हणजे एक तर ते भारतीय जनता पक्षाच्या नजरेतून उतरले हे जवळपास आता स्पष्ट आहे. आता एक चर्चा अशी सुरू झाली आहे की अजितदादा यांच्या खांद्याचा वापर भारतीय जनता पक्ष पद्धतशीरपणे करेल आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिंदे गटाला वारंवार अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जाईल. पण एकनाथ शिंदे यांना गृह खातं का हवं होतं? तर त्याचं कारण एकच आहे, ठाकरे गटाला नमोहरम करण्यासाठी. आपल्याला माहिती आहे, जर गृह खातं आपल्याकडे जर असेल तर अँटी करप्शन ब्युरो म्हणजे एसीबी सारखं डिपार्टमेंट त्यांच्याकडे असतं.
आणि मागच्या दोन तीन वर्षामध्ये आपण बघितलं, जेव्हापासून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले त्या क्षणापासून ठाकरेंच्या अनेक आमदारांना नाहक त्रास दिला गेला. वैभव नायक असतील, राजन साळवी असतील, यांना कुठल्याही प्रकारे त्यांना मोकळीक मिळता नाही म्हणून त्यांना वारंवार चौकशीला बोलावणं, त्यांच्या कुटुंबियाला त्रास देणं, हे सगळे धंदे अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून केले गेले. आणि त्यामुळे ते जर खातं आपल्याकडे असेल तर आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाच्या आमदारांना, मोठमोठ्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा पाठवून त्यांच्या चौकशा लावून त्यांना जाळ्यात अडकवलं जाईल. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा फडणवीस असतील किंवा अमित शाह यांनी गृह विभागासारखं अतिशय महत्वाचं आणि ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना तर जबर इंटरेस्ट आहे, कारण रश्मी शुक्ला यांच्या माध्यमातून अगदी महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा त्यांनी जे जे उपद्व्याप केले किंवा फोन टॅपिंग सारखे सुद्धा प्रकार घडवले गेले आणि त्यामुळे ते खातं फडणवीस हे सोडणार नाही हे जवळपास स्पष्ट होतं. तरी देखील मी त्या ठिकाणी जाणार नाही जाणार, शपथ घेणार नाही घेणार अशा प्रकारचं वातावरण एकनाथ शिंदे यांनी निर्माण केलं आणि शेवटी मुकाट्यानं जाऊन त्यांनी शपथ घेतली. मग त्यांनी मिळवलं काय? मोदी आणि शहा यांच्या वाकड्यामध्ये जे जातात त्यांचा बरोबर वेळ येताच ते दोघेही त्यांचा बरोबर करेक्ट कार्यक्रम करून टाकतात आणि त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं चिन्ह, नाव सगळं काही त्यांनी नष्ट करून टाकलंय. आणि त्यामुळे विनाकारण एकनाथ शिंदे यांना माहिती होतं तरी देखील त्यांनी खिळीवर पडण्याचा, डोळे दाखवण्याचा प्रकार केला. आणि हाच एक मोठा आपल्याला एक स्कोप आहे, ही संधी आहे असं हेरून अजितदादा यांनी बरोबर घालीन लोटांगण वंदीन चरण अशी भूमिका घेतली. आणि म्हणूनच मला काय प्रॉब्लेम नाही, मला काय दिलं काय नाही दिलं काय, आता उपमुख्यमंत्रीपदाशिवाय काय भेटणार नाही, त्यामुळं मला जे दिलं ते मी घेणार आणि शपथ घेणार अशी भूमिका त्यांची घेतली. सध्याच्या परिस्थितीला ती भूमिका योग्य आहे, कारण सत्यापुढं शहाणपण हे चालत नाही. आणि त्यामुळं ज्या काही घडामोडी घडल्या, खरं तर एकनाथ शिंदे यांना फारसं काही ताणून धरण्याची गरज नव्हती, मात्र विनाकारण ते भाजपच्या नजरेमध्ये आता खुपलेले आहेत आणि त्यामुळं आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांचं राजकीय खच्चीकरण भाजप बरोबर करत राहणार हे मात्र शंभर टक्के खरं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांनी इतक्या दिवस ताणून धरून खरंच शपथ घ्यायला पाहिजे होती की नाही? कमेंट नक्की करा. धन्यवाद.